मुंबई गोवा महामार्गावरून सध्या चाकरमानी परतीच्या प्रवासाला निघाले आहेत. या दरम्यान त्यांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. या दरम्यानच महामार्गावर विचित्र अपघात झाल्याची घटना घडली आहे. मुंबई गोवा महामार्गावर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील कळंबणी गावने जिंक CNG पंपासमोर चार वाहनांचा विचित्र अपघात झाला आहे. दोन व्हॅगनर आणि दोन एर्टिगा अशा या चार गाड्या होत्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी येथून मुंबईला निघालेल्या वॅगनर कार चालक कारवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाल्याची माहिती आहे. वॅगनर कार चालकाने तीन वाहनांना भीषण धडक दिली होती. या घटनेनंतर वॅगनर कारमधील दोन जण गंभीररित्या जखमी झाले आहेत, तर सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. या अपघातात चारही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.